दिकारो। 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 तो। दिकारो। तो। तो। करो। या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स विमानतळाजवळ होटगी रोड मजेवाडी सोलापूर मोबाईल अठ्याऐंशी अठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात सोलापूर होते काल आपल्याला माहित असेल त्यांनी काल खासदार प्रीता शिंदे यांच्यावर टीका केली त्यांना आम्हाला एक सांगाच आहे की खासदार प्रदेश शिंदे यांनी असं म्हटलं होतं की हा पाऊस शासनाच्या हिजाव निर्मितीमुळे पडला आहे कारण असं का बोललं होतं तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना पूरप्रस्त भुरु अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवली पाहिजे होती ती योजना राबवली नाही म्हणून आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात प्रमाणे झाली होती आणि काल आम्हाला सांगायचं आहे काल हे विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून दिलेल्या आहे काल त्यांनी सांगितले की बत्तीस हजार कोटीचा पॅकेज मी महाराष्ट्राला दिलेलं आहे त्या बत्तीस हजार कोटीमध्ये तुम्हाला सांगतो दहा हजार कोटी रस्त्याला दिलेले आहेत आणि सतरा कोटी रुपये सतरा हजार कोटी रुपये विम्याचे आहेत आणि सहा हजार कोटी हे फक्त केंद्र शासनाचे एक प्रकारे दुलागे दुलागे। या शेतकऱ्यांची फसवणूक शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केले आम्ही एकटरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना आम्ही शेतकऱ्यांना द्यावे म्हणून आम्ही मागत होतो परंतु हे कुटुंबी सरकार फक्त तीन आणि चार हजार रुपये हे सरकार आम्हाला देत आहे त्यामुळे आज आम्ही भाजप करायला समोर हा भोपळा आहे भोपळा हा भाजप कार्यालयासमोर फोडून आम्ही एक प्रकारे त्यांचा निषेध करणार आहे आणि आमच्या खासदार प्रणिता शिंदे हे बांधा बांधावर जाऊन एक प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते त्यांना एक प्रकारे मिरच्या जो म्हणून त्या मिरच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेला आहे आणि विविध भागात जाऊन दोन हजार पोवीस काजरात जा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यांसाठी करत आहे याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध नोकवतो असत विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा ए सी बँक हॉल हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह लग्न समारंभ रिसेप्शन वाढदिवस सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार सम्राट चौक चिडगुप्पर हॉस्पिटल समोर सोलापूर संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक